सेवेत कायम करावं या मागणीसाठी कागल हातकणंगले पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील रेमंड लक्झरी कॉटन लिमिटेड कंपनीतील चौऱ्याण्णव कर्मचाऱ्यांनी अठ्ठेचाळीस दिवसापासून साखळी उपोषण सुरू केलंय. मात्र कंपनी व्यवस्थापनानं त्याची कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा कामगारांनी दिलाय.
Raymond luxury cotton limited company दोन हजार पंधरा साली युनियन आणि कंपनी व्यवस्थापनाच्या सहमतीनं कायमस्वरूपी कामगार भरती करण्यात आली होती. कायद्याप्रमाणे कंपनीनं या कर्मचाऱ्यांना दोन हजार सतरा साली सेवेत कायम केल्याचं पत्र देणं गरजेचं होतं. याबाबत कंपनीनं रीतसर नोटीसही दिली होती. मात्र कंपनीनं ही नोटीस रद्द केली. त्यानंतर आज अखेर याबाबत कंपनीनं कोणताही निर्णय घेतलेला नाही. तसंच या कर्मचाऱ्यांच्या वेतनात कोणतीही वाढ केलेली नाही. त्यामुळं कामगारांसह त्यांच्या कुटुंबाच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झाल्यानं कंपनी व्यवस्थापनाला याबाबत विचारणा करण्यात आली. तसंच सहाय्यक कामगार आयुक्त, कंपनी व्यवस्थापन आणि कामगारांच्या बैठकीत कोणताही सकारात्मक निर्णय झाला नाही. त्यामुळे चौऱ्याण्णव कामगारांनी पंचवीस जूनपासून कंपनीसमोर कुटुंबासह आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यानंतर कंपनी व्यवस्थापनानं दडपशाही करत चौऱ्याण्णव मधील सदुसष्ट कामगारांना बेकायदेशीररित्या कमी केलंय. दिनांक तीन ते सहा ऑगस्ट दरम्यान मंत्रालयात कामगार मंत्री सुरेश खाडे, पालकमंत्री हसन मुश्रीफ, कामगार प्रधान सचिव तसंच कामगार आयुक्त, कंपनी व्यवस्थापन आणि कामगार शिष्टमंडळ यांची बैठक झाली. मात्र या बैठकीतही कोणताही सकारात्मक निर्णय झाला नाही. गेले अठ्ठेचाळीस दिवस कामगारांचं आंदोलन सुरू आहे. त्यामुळे आता पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा निर्णय कामगारांनी घेतलाय. याबाबत पोलीस निरीक्षक, सहाय्यक कामगार आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आल्याचं कामगारांनी सांगितलंय.